भिवंडी तालुक्यातील पडघा ग्रामपंचायतीचे सरपंच आदरणीय श्री रवींद्र नारायण विशे यांच्या वाढदिवसाच्या शुभ मुहूर्तावर पडघा ग्रामपंचायत अंतर्गत मनियार यांच्या घराजवळील पेवर ब्लॉक रस्त्याचे भूमिपूजन, नवीन आर सी सी स्मशानभूमीचे भूमिपूजन, नूतन रस्त्याचे भूमिपूजन, नाले सफाईचे भूमिपूजन, भदाने जवळील बैठकीच्या सभागृहाच्या पेवर ब्लॉकचे रस्त्याचे भूमिपूजन, दत्ता कथोरे यांच्या घराजवळील आर सी सी गटाराचे भूमिपूजन समारंभ, राजेश गवळी यांच्या घराजवळील पेवर ब्लॉक रस्त्याचे भूमिपूजन समारंभ आणि पडघा ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. पडघा ग्रामपंचायत सरपंच आदरणीय श्री रवींद्र विशे यांच्या वाढदिवस पडघा आरव्ही लॉजिस्टिक्स येथे डझनभर केक कापून मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे उपस्थित होते. भाजपा युवा मोर्चा ठाणे जिल्हा ग्रामीण माळी अध्यक्ष श्रीकांत गायकर, मनसे जिल्हा प्रमुख शैलेश बिडवी, मनसे तालुका अध्यक्ष विकास जाधव, मनसे भिवंडी तालुका ग्रामीण अध्यक्ष नरेश शेलार, मनसे भिवंडी तालुका सचिव शरद नागावकर यांच्यासह अनेक आदरणीय मित्र, नातेवाईक आणि गावातील लोक उपस्थित होते आणि सर्वांनी पडघा ग्रामपंचायत सरपंच रवींद्र विशे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी शुभेच्छा दिल्या.
दगड घे रे बाबा.
आम्हाला पाणी द्या.
पेढे पेढे कुठे?
ओके, अरे ये ना. एवढे ओके.
कधी करतो वाकडा
वाकडा करतो.
ते नारळ दे, नारळ बघ, नारळ दे.
घ्या ना तुम्ही नाव घेतलं.
घ्या तुम्ही घ्या.
हे पेढे.
स्टेशन की
गरम ये ना.
अभी अभी
तू लक्ष देत नाही बरोबर.
ये किरण भाई, अरे ये.
तिथे कोणी आहे?
ये बाबा, ये साहेब नाही.
आज अ, सरपंचांच्या रवींद्र अ, नारायण विसे, सरपंच ग्रामपंचायत पडघे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सहा कामांचं या ठिकाणी भूमिपूजन अ, होत आहे. मनियार यांच्या घरा मागे पेवर ब्लॉक रस्ता, नवीन आर सी सी स्मशानभूमी बांधणं, अचानक नगर येथे रस्ता तयार करणं, बैठकीचा हॉल, पेवर ब्लॉक, दत्ता कथोरे यांच्या घराजवळ आर सी सी गटार आणि राजेश गेवले यांच्या घराच्या मागे पेवर ब्लॉक, असे कामांचं, विविध कामांचं भूमिपूजन आमदार शांतारामजी मोरे, भिवंडी ग्रामीण हॅट्रिक आमदार यांच्या शुभ हस्ते आणि सन्माननीय सर्व पदाधिकारी, पक्षीय पदाधिकारी, ग्रामपंचायतची पूर्ण बॉडी आणि अ, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व नागरिक, अ, आमच्या सगळ्यांच्या वतीने सरपंचांना या चांगल्या उपक्रमाबद्दल मनापासून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्याकडनं असंच या गावाच्या विकासासाठी, ज्या जनतेच्या, सामान्य माणसाच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी सातत्याने अ, काम करावं. वेळ किती मिळाला त्याच्यापेक्षा आपण किती जास्तचं काम करू शकतो याला खूप महत्त्व आहे आणि म्हणून ते चांगलं काम करतील याच्यात काही दुमत नाही आहे आणि म्हणून सर्वांना घेऊन चालणारा अ, अ, हा उपक्रम आहे त्यांचा. तर अ, मनापासून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज रवींद्रजी विशे, पडघा ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच आणि
बंद कर दूँ जरा इनके अभी नहीं है, बाद में करता हूँ.
अ, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले नेते प्रकाशजी पाटील साहेब, शैलेशजी आणि सर्व पदाधिकारी, सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, आज या ठिकाणी पाच सहा ठिकाणी रस्त्याचे भूमिपूजन असेल, बैठकीचा हॉल असेल, स्मशानभूमीचं काम आहे, त्याच्याकरताही ते त्या ठिकाणी भूमिपूजन त्या ठिकाणी होईल.
सरपंच सदस्य.
चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी घेतला, त्याबद्दल रवींद्र विशे यांचे मनापासून त्यांना वाढदिवसाच्याही शुभेच्छा देतो आणि चांगलं काम या ग्रामपंचायतामध्ये अ, करत आहेत. याच्या आधीही सरपंच जे जे बसले चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रकाशजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अ, सर्व जे कामं आहेत ती या ठिकाणी झालेली आहेत. उर्वरित जे कामं आहेत अ, त्यांना जेवढा वेळ मिळाला आहे त्या वेळामध्ये जी कामं आहेत ती ते करतील अशी मी त्यांना त्याच्याकडून अपेक्षा करतो आणि चांगलं काम या ठिकाणी ते करतायत. अ, पाणी योजनेचंही आपल्याला कनेक्शन होईल. मेन समस्या पाणी योजनेचं होतं तेही त्या ठिकाणी अ, आम्ही केलेलं आहे. आणि अ, या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस आज आहे, त्याच्यामुळे सर्वांना त्यांना वाढदिवसाच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. अ, अगदी निरोगी आयुष्य लाभो असे आई जगदंबा असे मी अ, प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
माननीय श्री रवींद्र नारायण विशे, पडघा गावाचे लोकप्रिय सरपंच यांचा वाढदिवसानिमित्त स्मशानभूमी नूतनीकरण, प्युअर ब्लॉक, बैठकीसाठी जाण्यासाठी लोकांना पावसात त्रास होता त्यासाठी प्युअर ब्लॉकचा रस्ता, अं, बऱ्याच ठिकाणची कार्यक्रमाचे आज उद्घाटन झाले. त्यातून त्यांचा उद्देश जो आहे का बाबा गावाचा विकास झाला पाहिजे आणि आमदार साहेब प्रकाश पाटील साहेब यांच्या सहकार्याने आज गावामध्ये निधी येते. आता ह्या पाच वर्षामध्ये बरीचशी निधी आली. आता आमदार साहेबांना आम्ही अ, विनंती केली, पाण्याचं काम आता ते पण गुलाबराव पाटील साहेब येऊन गेले, लवकरात लवकर त्यांच्या माध्यमातून पाण्याची स्कीमची योजना पूर्ण होईल आणि त्याचासुद्धा नारळ फुटला जाईल. अशा प्रकारे विविध अ, कार्यक्रम सर्व पक्षीय पडघ्यातील एकत्र येऊन करतायत आणि सरपंचांच्या योगदानाखाली पूर्णपणे काम चालू आहे. त्यामुळे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच कार्य त्यांच्या हातून घडो अशी आई ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सरपंच आणि थ्री सिक्स डबल झिरो अशा पद्धतीचा हा केक आणि त्या केकवर असलेला क्राऊन म्हणजेच पडगे गावचा प्रथम नागरिक आदरणीय सन्माननीय रवींद्र विशेष साहेब यांचा वाढदिवस, एक सुंदर मंगलमय सोहळा.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तो जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बारों साल ये मेरी है आरज़ू। बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, दामन थाम, ये नजर रुक जाए।
हे सगळे उपस्थित होत आहे, त्यांच्या वतीने एवढंच म्हणे शेलार साहेब आणि ठाणगे साहेब यांच्या वतीनं शुभेच्छा दिल्या जात आहेत. आदरणीय रवींद्र विशे साहेब यांचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं आपण पाहतोय त्यांचा मित्र परिवार. रीग लागली पथका पथकाने आणि राऊत साहेब सोबतीला मेकरची भूमिका म्हणून अत्यंत महत्वाची भूमिका गुरुनाजी भिवंडी लोकसभा क्षेत्र जिल्हाध्यक्ष तथा आता मला वाटतं केंद्रीय समिती राज.
आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने बहुसंख्य सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, मतदार बंधू भगिनी असतील, मला पडघा ग्रामपंचायतमध्ये येऊन भेटले. त्यानंतर आम्ही पाटील साहेब, प्रकाशजी पाटील शिवसेना नेते आणि भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे साहेब आणि सर्व सदस्यांना घेऊन गावातील पाच ते सहा कामांचे उद्घाटन केले. त्याच्यामध्ये गावाची मशानभूमी असेल, काही प्युअर ब्लॉकचे रस्ते होते, कॉन्क्रीटचे रस्ते, काही गटारी, वेगवेगळे त्याचे उद्घाटन केले. मला बहुसंख्य लोकांनी ग्रामपंचायतमध्ये आणि इकडे उद्घाटन प्रसंगी आणि त्या आता व्यासपीठावर येऊन काहींनी फोनद्वारे असं शुभेच्छा दिल्या आणि इथे येऊन भेटले. तसेच पत्रकार बंधू सर्व उपस्थित राहिले, वेळेवर त्यांनी चांगलं सहकार्य केलं. आणि माझे मित्र गायकर सर आहेत, गायकवाड गुरुजी, त्यांनीसुद्धा चांगलं सहकार्य केला आणि सर्व सदस्य बंधूंनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मी सर्वांचे धन्यवाद मानतो.